अरे विकास, अरे कोण बोलाडतो बघ. अरे बाबा, तो विकास ना. मग आपले जयानंदांनी सावंतवाडीचा विकास केलेला होता ना, तो विकास. आणि तो विकास आता आपल्या बघूचो असा. हा, हा.
सन 1929 साली जन्म झालेले जयानंद दादा मठकर यांनी आपला संपूर्ण आयुष्य सावंतवाडीच्या विकास कामांमध्ये घालवलं. सावंतवाडी ही त्यांची कर्मभूमी. कामगारांचे नेते, त्याचबरोबर एक स्वातंत्र्य सैनिक अशा अनेक नावांनी नावारूपाला आलेले जयानंद दादा आणि यांनी केलेली काही कामे ऐकूया.
सन 1948 मध्ये सावंतवाडी प्रजा परिषदेने सावंतवाडी संस्थानाच्या विलिनीकरणासाठी केलेल्या संग्रामात सक्रिय सहभाग आणि कारावास केला. समाजवादी पक्षातर्फे आयोजित केलेल्या धान्य भाववाढ विरोधी सत्याग्रहात शिरोडा येथे सहभागी झाल्याबद्दल एका महिन्याची कारागृहवासाची सजा झाली होती. सिंधुदुर्ग जिल्हा न्यायालय सावंतवाडीत आणण्यासाठी अंगावर केसी घेतल्या. सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाचे जनक झाले. सावंतवाडीचे विडी कामगार व नगर परिषदेचे कामगार यांचे आधारस्तंभ व भाग्यविधाते होते. सावंतवाडी पाळणेकोन धरणाचे जनक होते. सावंतवाडी टर्मिनस रेल रोको व उपोषण करून टर्मिनस मंजूर करून घेतले व आत्मदहनासाठी स्टेशन गाठून तत्कालीन सरकारला सळो की पळो करून सोडले. महाराष्ट्रात लाखो सुशिक्षित बेकारांना दरमहा बेकार भत्ता देण्याचा कायदा करून घेतला. दुसऱ्या व चौथ्या शनिवारी कामगारांना सुट्टी मंजूर करून घेतली. वाचनाची आवड निर्माण होण्यासाठी वाचनालयाची निर्मिती केली. वाचनालयातील कामगारांची सुद्धा काळजी घेतली. काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात 1974 व 1978 असे दोन वेळा आमदार झाले होते. प्रसंगी गोळीबार झेलून, वैनतेय साप्ताहिकाच्या प्रेसवर दगडफेक झेलून, घरादारावर दगडफेक झेलून सावंतवाडीचा सर्वांगीण विकास केला. सावंतवाडीतील महत्त्वाचे असे नरेंद्र उद्यान, सावंतवाडी टर्मिनस, पाळणेकोन धरण, सावंतवाडी ITI यांचे जनक ठरले. ऐतिहासिक श्रीराम वाचन मंदिराचे पालकत्व अगदी शेवटपर्यंत जपले. महाराष्ट्रभरातील कामगारांचे लाडके नेते झाले. सावंतवाडीत त्यांना पप्पा म्हणून ओळखले जायचे. प्राणत्यागेपर्यंत कोकणाच्या सर्वांगीण विकासाबाबत त्यांनी विचार केला.
बाप रे बाप, एवढी कामं केली आहेत त्यांनी.
आता बघितलं काय काय केले नाही आता.
होय.
आता आपण बघितलं जयानंद दादांनी काय काय केले नाही आता. हा. आता तोच वारसो पुढे घेऊन आपले सीमाताई मठकर मॅडम नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीवर उभ्या असत, तर आपण बघूचा की ते काय काय करतले असते आणि ती आपली जबाबदारी असा की ते एकदा निवडून देऊची.
पण त्यांनी काय काय कामं केले नाही?
अरे त्यांनी काय केले नाही, चल दाखवते तुका.
गो गो गो, काय चालला तोंडवर करून?
काय चाललं म्हणजे तुम्ही दिवसभर घरात बसून असतात, मी पण घरात बसून राहा काय?
या बघ, बायकांनी कायम घरात राहायचं असतं. बाहेरची कामं असतील ना ती मी काय ती बघीन, समाजला घरात राहायचा.
ओ काका, माझ्या पायावर उभा राहायचा, स्वावलंबी होता, मग मी काय घरात बसून काय करू?
पायावर उभा राहायचा, चल पहिला घरात. पुढे पुढे बोला, मुस्काट टाकीन फोडून पुढे.
ओ ऐका तरी.
ओ ताई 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 ताई, काय झालं?
ओ ऐका तरी. हो काय सांगू, आमच्या हे घरात, हो काय सांगू, माका कामासाठी बाहेर जाऊचा, स्वतःच्या पायावर उभा राहायचा, स्वावलंबी होऊचा.
मग काही काळजी करू नका, मी आहे ना. यासाठी आपण उपाय म्हणून एक बचत गट सुरू करू आणि त्या बचत गटात तुमच्यासारख्याच अजून 10-15 महिलांना गोळा करून तो बचत गट चालवू, जेणेकरून तुम्हाला रोजगार निर्मिती होईल व तुमची आर्थिक उन्नती देखील होईल.
हा, बघितलाच मंडळी, आपल्या सीमाताईंनी असे अनेक बचत गटात आणि उपाययोजनेच्या माध्यमातून अनेक महिलांच्या सक्षमीकरणात हातभार लावल्यानी. आणि एवढाच नाही, अजून पण असा, चला बघूया.
पप्पानू पप्पानू, माका ना खूप शिकायचा, खूप शिकायचा आणि खूप पुढे जावचा. माका ना इंजिनियर बनायचा.
वय रे जिला, तू म्हणतास तर माका पट्टा, पण ह्या दुनियेत तू आता बीएड करूक गेलस तर 4 लाख रुपये खर्च, इंजिनियराक किती लागा समजतं ना तुका? आपण मोलमजुरी करून खाणारी माणसा, त्यामुळे तू एवढं लक्षात ठेव, किती काय झालं ना तरी आपण मोलमजुरी करूनच खावचा असा.
माका नाही माहित, माका इंजिनियर बनायचा.
अरे जिला, ऐक तरी, माझं समजान तरी घे तू.
ऐका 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 ऐका, काय झाला?
अरे हेका इंजिनियर होऊचा म्हणता, आता आमची परिस्थिती हा काय इंजिनियर होऊची?
हा, अरे एवढाच आहे ना, मग आपले सीमाताई मठकर मॅडम असत ना, ते तुमची नक्की मदत करतील. आपण त्यांच्याकडे जाऊया.
नक्की करतील ना?
हा, चला चला चला. नमस्कार मॅडम.
नमस्कार,
हा.
नमस्कार मॅडम.
बोला ना.
ह्यो माझो झील, हेका शिकन इंजिनियर होऊचा, पण आमची तेवढी परिस्थिती नाही हो.
हा, काही काळजी करू नका. त्याला जर शिकायची इच्छा असेल तर आपण त्याची ही इच्छा नक्कीच पूर्ण करूया. सावंतवाडी पंचम खेमराज महाविद्यालयातर्फे आपण आणि सावंतवाडी सुंदरवाडी गावा ग्रुपतर्फे आपण एक गरिबांसाठी आर्थिक मदत करतो. म्हणजे त्यांना जर शिकायची इच्छा असेल तर त्यांची इच्छा आपण पूर्ण करतो.
नक्की मदत करताला?
हो, नक्की.
ओके.